श्री स्वामी समर्थ, जय माता लक्ष्मी. नमस्कार मंडळी, दोन तारखेपासून मार्गशीर्ष सारख्या पवित्र महिन्याला सुरुवात झालेली आहे. मार्गशीर्ष महिन्यामध्ये पहिला गुरुवार जो आहे तो पाच डिसेंबर रोजी येत आहे आणि या दिवशी किंवा मग मार्गशीर्ष महिन्यातल्या प्रत्येक गुरुवारी तुम्ही हा उपाय करू शकता किंवा कोणत्याही एका गुरुवारी हा उपाय केला तरीसुद्धा चालणार आहे. आपल्या आयुष्यामध्ये खूप दुःख असतात, अडचणी असतात, दारिद्र्य असतं, पैसा कमी असतो किंवा मग आजार वगैरे असतात. तर या सर्व गोष्टींपासून तुम्हाला जर दूर राहायचं असेल, तुमच्या मनातील इच्छा जर पूर्ण करून घ्यायच्या असतील तर बघा, तुम्हाला कोणत्याही गुरुवारी मार्गशीर्ष महिन्यातल्या कोणत्याही गुरुवारी या झाडाला आवर्जून स्पर्श करायचा आहे. या झाडाची आपल्याला पूजा करायची आहे. तर बघा, मार्गशीर्ष महिन्यामधला पहिला गुरुवार जो आहे तो येत आहे पाच तारखेला, दुसरा गुरुवार येत आहे बारा डिसेंबरला, तिसरा गुरुवार येत आहे एकोणीस डिसेंबरला आणि चौथा गुरुवार जो आहे तो येत आहे सव्वीस डिसेंबरला. चौथा गुरुवार जो आहे तो शेवटचा गुरुवार असणार आहे. तर बघा, सर्वात प्रथम कमेंट बॉक्समध्ये सर्वांनी श्री स्वामी समर्थ किंवा जय माता लक्ष्मी लिहू लिहा आणि आपण आता पुढे जाऊया. तर तुम्हाला सर्वात महत्त्वाची माहिती सांगणार आहे की कोणत्या झाडाची गुरुवारच्या दिवशी आपल्याला पूजा करायची आहे, या झाडाला आवर्जून स्पर्श करायचा आहे. तर बघा, मार्गशीर्ष महिना जो आहे तो माता लक्ष्मी, भगवान विष्णू आणि भगवान श्रीकृष्ण या तिन्ही देवतांची पूजा करण्याचा महिना मानला जातो आणि याच्यामध्ये आपण सर्वजण महालक्ष्मी व्रत करतो. आता महालक्ष्मी मातेचे पती म्हणजे भगवान विष्णू यांची पूजा केली काय आणि माता लक्ष्मीची पूजा केली काय तर ते एकच समजलं जातं. आता महालक्ष्मी व्रत जे आहे ते भरपूर महिला करतात, पण त्याचबरोबर भगवान विष्णूंची सुद्धा काहीतरी सेवा आपल्याकडून झाली पाहिजे. मार्गशीर्ष सारखा पवित्र महिना आहे. मार्गशीर्ष महिना म्हणजे श्रीकृष्णांचा आणि भगवान विष्णूंचा जीव की प्राण आहे आणि त्याच्याचमुळे त्यांची जास्तीत जास्त सेवा या महिन्यामध्ये आपल्या हातून सुद्धा घडायला हवी. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे झाड बघणार आहोत तर त्याच्यामध्ये प्रत्यक्षरित्या भगवान विष्णूंचा वास असतो. त्याची पूजा केल्याने भगवान विष्णूंचे, माता लक्ष्मीचे शुभाशीर्वाद आपल्याला प्रा प्राप्त होत असतात. त्याच्यामुळे हे झाड जे आहे त्याची गुरुवारी आवर्जून आपल्याला पूजा करायची आहे. हे झाड कोणतं आहे तर बघा, केळीचं झाड आपल्या सर्वांना माहीत आहे. केळीचं रोप किंवा केळीचं झाड जे आहे ते भगवान विष्णूंचा वास त्या केळीच्या झाडामध्ये असतो. आता केळीच्या झाडाशिवाय गुरुवारचं व्रत जे आहे ते पूर्ण होत नाही. असं म्हटलं जातं की गुरुवार गुरुवारी जे व्यक्ती उपवास करतात तर त्या व्यक्तींनी गुरुवारच्या दिवशी या रोपाची पूजा आवर्जून करा, कारण भगवान विष्णूंचे आशीर्वाद आवर्जून प्राप्त होतात. तर मग तुम्ही या दिवशी व्रत करत असाल किंवा नसाल तरीसुद्धा केळीच्या झाडाची पूजा जी आहे ती आवर्जून तुम्ही करायला हवी. बघा, सत्यनारायण व्रतकथा असू द्या, लग्न असू द्या, दिवाळी असू द्या, यासाठी मंडप बनवण्यासाठी केळीच्या झाडाचा वापर जो आहे तो केला जातो. खास केळीच्या पानामध्ये काही ठिकाणी जेवणसुद्धा दिलं जातं आणि अशा काही संस्कृती आहेत की जिथे केळीच्याच पानावरती जेवण केलं जातं. आता केळीचा झाड जो आहे तो प्रत्येक भाग केळीच्या झाडाचा प्रत्येक भाग जो आहे तो हिंदू धर्मामध्ये पूजेसाठी वापरला जातो. त्याचा प्रत्येक भाग पवित्र आणि शुद्ध मानला जातो, म्हणून त्याची वनस्पती, फळं आणि पानं या गोष्टी ज्या आहेत त्या पूजा आणि धार्मिक विधींसाठी वापरली जातात. आता आपण बघा, आपण जेव्हा पूजा करतो, सत्यनारायण पूजा आपल्या घरामध्ये आपण करतो त्यावेळी केळीचे खांब लावले जातात. त्याचबरोबर केळीचा नैवेद्य म्हणजे केळी जे आहे, आपण बाकीची फळं नाही, सर्वात पहिलं कोणतीही पूजा असो केळी हे फळ असायलाच पाहिजे, कारण ते तितकं पवित्र आहे. ज्योतिषशास्त्रामध्ये असं म्हटलं जातं की जर कोणी केळीच्या झाडावर गुरुवारी व्रत केलं तर भगवान विष्णूसुद्धा त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण करतात. तर आता आपल्याला हा उपाय बघायचा आहे की नक्की आपल्याला काय करायचं आहे. तर बघा, आपल्याला गुरुवारच्या दिवशी लवकर उठायचं आहे. सर्वात प्रथम तर आंघोळीच्या पाण्यामध्ये हळद टाकायची आहे, आंघोळ करायची आहे, आपल्या देवघरातील देवतांची पूजा करायची आहे. आपली सर्व कामं झाली त्याच्यानंतर जरी तुम्ही गेला तरीसुद्धा चालेल आणि तुम्हाला जर शक्य असेल आंघोळ केल्यानंतर आपलं आवरल्यानंतर लगेच गेला देवतांची पूजा करायची, मांडणी करायची पूजेची जर तुम्ही लक्ष्मीचं व्रत करत असाल तर, आणि लगेच गेला तरीसुद्धा चालेल. तर काय करायचं आहे, घरून एक दिवा घेऊन जायचा आहे, जो तुपाचा दिवा जो असतो तर तो घेऊन जा, तुपाचा नसेल तर तेलाचा घेऊन जा किंवा मग गोल वातीच्या जे आपण बनवून ठेवतो तर त्या आपण तिथे घेऊन जायच्या आहेत. पाणी घ्यायचं आहे, या पाण्यामध्ये थोडंसं हळद आणि थोडंसं कच्चं दूध घालायचं आणि असं पाणी जे आहे ते केळीच्या झाडाला आपल्याला अर्पण करायचं आहे. तिथे दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि या झाडाला स्पर्श करून आपलं डो माथा जो आहे तो त्या झाडाच्या मुळाशी आपल्याला टेकवायचा आहे आणि अशा पद्धतीने आपण या झाडाची पूजा जी आहे ती करायची आहे. अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. अकरा अकरा वेळा तुम्ही जेव्हा प्रदक्षिणा घालत असता तेव्हा अकरा वेळा जप करायचा आहे. अशा पद्धतीने या झाडाची पूजा आपल्याला या दिवशी करायची आहे. पूजा एकदम सोपी आहे, काहीच नाही. तुम्हाला जर शक्य असेल तर भगवान श्री विष्णूंचं विष्णू सहस्रनाम जे आहे ते तुम्हाला पठण करायचं आहे. तुमच्या मनातील इच्छा पूर्ण व्हाव्या असं वाटत असेल तर बघा, केळीचं पान असतं तर केळीच्या पानावरती लाल रंगाच्या पेनने आपल्या मनातील इच्छा जी आहे ती तुम्ही लिहून येऊ शकता. लिहायला शक्य नसेल, जमलं नाही तरी हरकत नाही, मनापासून भगवान विष्णूंची प्रार्थना करत करत त्यांना आपल्या मनातील इच्छासुद्धा सांगायची आहे. याच्यामुळे भगवान विष्णू आपल्या मनातील प्रत्येक इच्छा पूर्ण करतात असं सांगितलं जातं. आता आपण बघा, भगवान विष्णूंना सुद्धा केळी अर्पण करतो. भगवान विष्णूंचं आवडती गोष्ट जी आहे ती म्हणजे केळीच आहे आणि केळीच्या झाडाचं जे खोड आहे ते नशीब आणि समृद्धीचं प्रतीक मानलं जातं. गणपती पूजनाच्या वेळीसुद्धा अनेक ठिकाणी त्याची पाने जी आहे ती गणेशाला अर्पण केली जातात. भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीच्या पूजेमध्ये केळीचं फळ हे भोग म्हणून दिलं जातं. केळीचं फळ आणि पानं ही सर्व धार्मिक विधींसाठी आपण वापरतच असतो. तर हे जे झाड आहे ते अत्यंत पवित्र आहे आणि म्हणून याची पूजा आपल्याला करायची आहे. स्वतः भगवान विष्णू या झाडामध्ये वास करतात. केळीच्या झाडाची तशीही गुरुवारच्या दिवशी पूजा करणाऱ्या व्यक्तींना आयुष्यामध्ये कधीच कशाची कमतरता भासत नाही. तर तुम्ही सुद्धा याच पद्धतीने मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार आहे, अत्यंत पवित्र महिना आहे आणि त्याच्यामधला गुरुवार आहे, भगवान विष्णूंची सेवा करण्याचा महिना आहे. आणि म्हणून आवर्जून आपल्या आजूबाजूला जर केळीचं झाड असेल तर त्या केळीच्या झाडाला आवर्जून आपण पाणी अर्पण करायचं आहे, दूध अर्पण करायचं आहे, हळद अर्पण करायची आहे. त्याचबरोबर केळीच्या झाडासमोर दिवा प्रज्वलित करायचा आहे, त्याचं दर्शन घ्यायचं आहे. कारण भगवान विष्णूंचे आशीर्वाद जर प्राप्त करून घ्यायचे असतील तर सर्वात प्रथम केळीच्या झाडाची पूजाच महत्त्वाची आहे. हे करून आल्यानंतर तुम्ही तुमच्या घरामध्ये जी लक्ष्मी मातेची पूजा आहे तर ती करू शकता किंवा पूजा करून पोथी वगैरे वाचून पण तुम्ही या केळीच्या झाडाची पूजा जी आहे ती करू शकता. तर अशा पद्धतीने या झाडाला आवर्जून स्पर्श करा, आपल्या मनातील इच्छा सांगा, आपले दुःख अडचणी ज्या आहे त्या नक्की नक्की जाणार आहे आणि आपलं दारिद्र्यसुद्धा कमी होणार आहे. दिलेली माहिती जर आवडली असेल तर जास्तीत जास्त महिलांपर्यंत नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.